Pimpri Chinchwad महानगरपालिकेची सत्ता कोणाकडेही असो, शहराचा विकास वेगाने होत राहिलाय. या सगळ्यात Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीचा देखील मोठा वाटा आहे. संपूर्ण शहराचा कार्यभार इथूनच चालतो. ही फक्त एक वास्तू नाही, तर शहराच्या विकासासाठी साक्षीदार आहे. पण शहराचा विस्तार होत असल्याने या महानगरपालिकेवरील कामाचा ताण सुद्धा दिवसेंदिवस वाढलाय. त्यामुळे ही चार मजल्यांची भव्य इमारत सुद्धा अपुरी पडू लागली. शहराच्या वाढत्या लोकसंख्येचा महानगरपालिकेवर नागरी सेवा व सुविधा पुरवण्यासाठी ताण पडतोय. तसेच महापालिका इमारत कामकाजासाठी अपुरी पडत असल्याने अनेक विभागांची कार्यालये इतर ठिकाणी आहेत. महापालिकेची एकाच ठिकाणी सुसज्ज इमारत असावी म्हणून आता Pimpri Chinchwad महापालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं काम चालू आहे. त्यासाठी तब्बल तीनशे बारा कोटी रुपये खर्च होणार आहेत. चिंचवड येथील सायन्स पार्क समोरील मोकळ्या जागेत अठरा मजली पर्यावरणपूरक इमारतीचं काम सुरू आहे. त्यामुळे कालांतराने ही इमारत Pimpri Chinchwad महानगरपालिकेची जुनी इमारत म्हणून ओळखली जाईल. पण असं असून सुद्धा तिचं महत्त्व कायम अबाधित राहील एवढं मात्र नक्की.